चला आपण मुलांसाठी ना पराठा कसा कोबीचा बनवतो तर ते दाखवून. इथे कोबी आहे, बीट आहे, गाजर आहे, हे आपल्याला माहितीच आहे. तर इथे कढई मी गरम करून घेतलेली, म्हणजे जी भाजी केलेली कढई आहे त्याच्यामध्ये आपल्याला कोबी, गाजर आणि बीट एवढंच घ्यायचं आहे. छान असं पाणी असतं त्यामुळे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे थोडा वेळ परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. आपल्याला आधी असंच तेल न घालता आपल्याला इथे हे मस्तपैकी कोरडं करून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरतीच घ्यायचं. मस्त असा त्याचा फ्लेवर जो असतो ना, म्हणजे करपलेल्याचा, तो छान असा पराठ्याला उतरतो कोबीच्या, त्यामुळे आपल्याला असं करून घ्यायचं. तर हे छान असं आपल्याला कोरडं करायचं आहे, कारण पाणी असलं ना की पराठा आपला कधी पण कोबीचा फुटतो. तर या पद्धतीने तुम्ही करून पहा. ते बनवते आहे मी बीट, गाजर, पुदिना आणि हे आपलं आवळे जे मी असे तिखट आणि मिठामध्ये ठेवते, त्यातल्या दोन फोडी घ्यायच्या आणि त्याचा रस मुलं काही जास्त पित नाही, त्याचा चमचाभर एखादा चमचा, एक एक दोन दोन चमचे एवढाच पितात. तर ती लहान आहेत वयामानाने, ते काही एवढं पित नाही आपल्यासारखं, त्यामुळं त्यांच्यासाठी पण पण दोन चमचे मी त्यांनाही देते. आता हे इथं आपल्याला या पद्धतीने असं करून घ्यायचं आहे, कोरडं करायचं आहे. अजून थोडा वेळ आपल्याला हे छान असं कोरडं करायचं. मिठाचा वापर करायचा नाही, ज्या वेळेला पराठा आपण बनवायला घेतो त्यावेळेलाच मिठाचा वापर आपण कधीही पराठ्यामध्ये करायचा, कारण मीठ घातल्यानंतर भाज्यांना हे किती कोरडी केली तरी पाणी हे सुटतं, त्यामुळं एवढं लक्षात ठेवायचं. अजून आपली भाजी ही कोरडी झालेली नाही, अजून ओलसर पण आहे, त्याने पराठा फुटतो. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची, कारण कोथिंबीर आपण धुवून घेतो तर ती थोडीशी ओलसर असते, तर तीही ॲड करायचं, काही कच्चेपणा जात नाही त्याचा निघून, किंवा वास वास हा भाजीलाच उतरतो आपला, त्यामुळे छान लागते कोथिंबीर पण. आता तुम्हाला तशी नसेल ॲड करायची, तुम्हाला नंतर ॲड करायची तर तुम्ही तशीही करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला हे पराठ्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं, कारण शाळा आहे तर शाळेत तर नेत नाही ती पराठा, तर घरी खाण्यासाठी मी असं ह्या पद्धतीने करून देते यांना. आता हे मस्त कोरडं झालेलं आहे. आता आपण रेग्युलर पराठा जसं आपल्याला जे तिखट मीठ हवं आहे ते वापरायचं आणि करायचं, पण हे थंड करून घ्यायचं आपल्याला पूर्ण. तर गॅस बंद करायचं, एका कोरड्या डिशमध्ये काढून घ्यायचं हे आपल्याला, आणि मग छान असं याचं आपल्याला जे तिखट मीठ जे मुलांना किंवा मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांसाठी हे असं तुम्ही करून देऊ शकता. हे पहा, तर याच पद्धतीने तुम्ही एखादे डोसे वगैरे करणार असेल त्याच्यामध्ये पण तुम्ही हे बॅटर आहे ना असं करून त्याच्यामध्ये घालायचं. फक्त चिरलेली भाजी कोणती नसावी, कारण डोसा तो फुटतो, त्यासाठी हे या पद्धतीने करून द्यायचं. तर हे डिशमध्ये कोरडं आपण सुक्या डिशमध्ये काढून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर मीठ घालून त्याच्यामध्ये जे मसाले हवेत किंवा कोथिंबीर हवी तर ती ज्या वेळेला पराठा करणार ना आपण त्यावेळेलाच घालून आपल्याला हे करायचं आहे. हे पहा मस्त असा आपला नाश्ता तयार आहे. असा बीटचा रस, गाजर बीट, आळं, पुदिना आणि हे इथं बीट, कोबी वगैरे पराठा. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. आता मुलांचा टाईम झाला तर नाश्ता करायला.